कारची धडक बसताच बाईक पन्नास फूट दूर फेकली गेली, एक जण जागीच ठार. अहमदपूर तालुक्यातील मरशिवणी जवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरील श्री साई पेट्रोल पंपासमोर भरधाव वेगानं येणाऱ्या चार चाकी कारनं दुचाकीला दिनांक दोन मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता जोराची धडक दिली. या दुचाकीवरील इसमाचा जागीच मृत्यू झाला. अहमदपूर पोलिसात रात्री उशिरापर्यंत अपघाताच्या घटनेच्या नोंदणीची प्रक्रिया सुरू होती. मिळालेल्या माहितीनुसार पालम तालुक्यातील बनवस येथील ज्ञानोबा मधुकर सुरनूर वय वर्ष बेचाळीस हा इसम अहमदपूर तालुक्यातील मरशिवणी जवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक तीनशे एकसष्ट वरील श्री साई पेट्रोल पंपासमोरील धाब्यावर जेवण करून अहमदपूरकडे काही कामानिमित्त आपली दुचाकी क्रमांक एम एच बावीस डब्ल्यू बारा झिरो एक घेऊन निघाला असता नांदेडकडून अहमदपूरकडे हुंडाई कंपनीची एक्सेटर गाडी क्रमांक एम एच बावीस बी सी सतरा झिरो दोन ही भरधाव वेगाने येत होती. त्यातच दुचाकीवरील इसम ज्ञानोबा सुरनर हा श्री साई पेट्रोल पंपासमोरील झेब्रा क्रॉसिंग पास करून अहमदपूरकडे येत असताना पाठीमागून दिनांक दोन मार्च रोजी सायंकाळी साडेपाच वाजता जोराची धडक बसली असून या धडकेत दुचाकीजवळ पन्नास फूट लांब उडून रस्त्याच्या बाजूला जाऊन पडली. या दुचाकीवरील ज्ञानोबा सुरनर यांचा जागीच मृत्यू झाला असून अहमदपूर येथील शासकीय ग्रामीण रुग्णालयात शवागृहात याचा मृतदेह ठेवण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.